लोकप्रिय पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांचं स्वागत या ठिकाणी करावं. आदरणीय पालकमंत्री साहेबांचं या ठिकाणी शाल आणि गुलदस्ता देऊन आपण स्वागत करतोय. यानंतर तसेच जिल्हा प्रमुख राजूभाऊ जंजाळ यांचं स्वागत या ठिकाणी मी विनंती करतो रमेश सूर्यवंशी यांना, त्यांनी त्यांचं स्वागत करावं. राजूभाऊ जंजाळ शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांचं स्वागत. अण्णासाहेबजी माने साहेब याच ठिकाणी जिल्हा प्रमुख भरतसेठ राजपूत यांचं स्वागत धीरज पवार करेल. शिवसेनेचे सचिव अशोकराव पटवर्धन साहेब यांचं स्वागत या ठिकाणी मी विनंती करतो सागर कर्डक यांना, त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
अभिवादन कर. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना. निवडणुकीची सुरुवात ज्या स्थानाहून झाली आणि ज्यांच्यामुळे झाली अशी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आपल्या सर्वांचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनाही या मानवंदना. माझे सर्व व्यासपीठावरील सहकारी, माझे मित्र खासदार संदीपान पाटील भुमरे, प्रदीपजी जयस्वाल, राजेंद्र जंजाळ, मानेसाहेब, पटवर्धन, दोन्ही तिन्ही महापौर, सगळ्याचे नाव घेतले तर पाच मिनिटं त्याच्यातच जातात, पण सर्व मान्यवर आहेत. या ठिकाणी आलेला प्रत्येक माणूस हा तेवढ्या ताकदीचा आणि तेवढ्याच संघटनेचा महत्त्वाचा घटक आहे. म्हणून यांची नावं घेतली तर प-, पलीकडचंच नाव घेतलं तर त्याला असं वाटायला नको की माझं नाव का नाही घेतलं. खऱ्या अर्थानं आज भूमिपूजन जे होतंय, स्तंभपूजन, जयस्वालांनी मला आठ दहा दिवसापूर्वी आम्ही ठरवलं, एकदा आम्ही असं चर्चा केली आणि जयस्वालांनी एक कल्पना माझ्याकडे मांडली की साहेब आपल्याला मध्यवर्ती कार्यालय निवडणुकीचं इथं करायचं का, आपण सगळेजण मिळून करायचं का? आम्ही एका मिनिटात सांगितलं की जयस्वाल साहेब तुम्ही चला का-, कार्यालय सुरू करा, आपण त्याचं स्तंभपूजन करून कार्यालय चालू करू. मलाही वाटलं नव्हतं की जयस्वाल साहेब एवढ्या लवकर कार्यालय सुरू करतील. पत्रकारांनी जयस्वाल साहेब आज सकाळी मला विचारलं, आज मी सकाळी मुंबईत निघालो, बायकार आलो. मी आजकाल बोलत नाही म्हणून काही लोकांना वाईट वाईट वाटायला लागलंय. माझ्यावर तीन केसेस आहे म्हणून मी बोलत नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. केसेसला घाबरणारा शिवसैनिक असतो का हो कधी? मी त्यांना सगळ्याला पुरून उरणार आहे एवढी ताकद माझ्यात पण आहे. परंतु पत्रकारांनी विचारलं की आज तुमच्या इथं निवडणुकीचा सुरुवात होते, सगळ्यात पहिलं मराठवाड्यातलं कार्यालय तुमच्याकडे कसं काय उघड उघडी म्हणजे आज तुम्ही खोलायला लागले. मी म्हणलं एक लक्षात ठेवा की आमची निवडणुकीची तयारी पूर्वीपासून असते, रोज असते, रोज आम्हाला इलेक्शन्स आमच्या डोक्यातही असतात आणि आम्ही ते करतही असतो. परंतु ग्रामीणचा कार्यकर्ता आणि शहराचा कार्यकर्ता हा एका ठिकाणी एकत्रित कधी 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 येतो. जिल्हा परिषदची निवडणूक असली तर जिल्हा परिषदचे कार्यकर्ते हे त्याच्या त्याच्या सर्कलमध्ये किंवा त्या तालुक्याच्या ठिकाणी असतात. महानगरपालिकेची निवडणूक असेल तर महानगरपालिका क्षेत्रामधले कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या भागामध्ये असतात. परंतु आम्हाला हे कार्यालय उघडायची मागची भूमिका आमची अशी आहे की या ठिकाणी येणारा शहरातला प्रत्येक कार्यकर्ता, पहिले जिल्हा परिषद लागली तर हेच कार्यकर्ते पूर्ण ग्रामीण भागामध्ये प्रत्येक सर्कलमध्ये जाणार आहे. म्हणून त्यांना जे काही डायरेक्शन द्यायचं किंवा त्यांना जे काही जबाबदारी द्यायची ती जबाबदारी या मध्यवर्ती कार्यालयातून दिली जाणार आहे. तुम्ही जेव्हा ग्रामीण भागामध्ये जाल, जिल्हा परिषद पंचायत समिती असलं तर त्या टायमाला त्या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला सुद्धा वाटतं की माझा कार्यकर्ता जो शहरामध्ये राहतो परंतु माझ्या प्रचारासाठी इथं आला, माझ्यासाठी तो जिंदाबाद मुर्दाबाद बाकी सगळ्या घोषणा द्यायला लागला, चार लोकांशी बोलायला लागला, तर गावामध्ये असलेले त्याचे असलेले हितसंबंध ते त्या टायमाला कामं येतात. म्हणून हा सर्वांचा एकमेव मिलाप झाला पाहिजे, यासाठी हे मध्यवर्ती कार्यालय.
निवडणुकीमध्ये काय बोलायचं आहे निवडणुकीच्या टायमाला ठरवू, राजकीय टीका असेल त्या टायमाला करू, परंतु कार्यकर्त्याला आता एक विनंती आहे की आत्ताच्या घडीला जो मराठवाड्यामध्ये पाऊस चालू आहे ना, नाही तर काही लोक याचं बी भांडवल करायला बसलेत. मराठवाड्यामध्ये पाऊस चाललेला आणि यांनी कार्यालयाचं उद्घाटन काय केलं, या सगळ्या टीका व्हायचं होऊ सुद्धा शकते. म्हणून सर्व कार्यकर्त्याला एक विनंती आहे, आताही पाऊस येण्याची शक्यता नाकारता येत नाही असा हवामान खात्याचा अंदाज आहे. नेहमी हवामान खात्याचा अंदाज चुकतो, आता मलाही वाटायला लागलं की या टायमाला त्यांचा अंदाज चुकावा आणि पाऊस येऊ नये, परंतु आता आहे नैसर्गिक आपत्ती आहे. या नैसर्गिक आपत्तीमध्ये आता आपला कार्यकर्ता हा प्रत्येक ठिकाणी गेला पाहिजे. भुमरे साहेब काही ठिकाणी जाऊन आले, मी काही ठिकाणी जाऊन आलो. जेव्हा तिथलची परिस्थिती पाहिली तर त्या परिस्थिती जाणीव तुम्हाला काही लोक जे गेले नाही तर त्यांना जाणीव सुद्धा झाली नाही, परंतु गेल्यानंतर कळतं की संसार उद्ध्वस्त होणं कशाला म्हणतात. एक जण मला सोयगावला भेटला, आपल्या जिल्ह्याचा शेवटचा टोक, त्याची बायको आणि तो माझ्या समोर आले आणि त्यांनी ठामपणे सांगितलं, सर्व माझ्या बरोबर सर्व सीओ होते, सर्व अधिकारी होते, सर्व पोलीस ताफा होता, कार्यकर्ते होते, आमदार होते, सर्व होते. त्यांनी सर्व लोकांना देखील चार पाचशे लोकांना देखील सांगितलं की साहेब मी एक आठ दिवसामध्ये आत्महत्या करणार आहे, हे तुम्हाला सांगून करणार आहे. आणि त्याच्या मन त्याच्या चेहऱ्यावरचे जे भाव होते ते एवढे काही आश्वासक होते की तो करेलच असंच वाटत होतं. म्हणजे एखाद्या वेळेला आपण एखाद्याबद्दलच जेव्हा बोलतो त्या टायमाला आत्मविश्वास डळमळताना आपण पाहत असतो, परंतु तो कार्य तो जो माणूस होता तो शेतकरी होता. त्याने सांगितलं की काय कारण आहे, मी साहेब बारा लाख रुपये कर्ज घेतलं, शेती बनवत बनवत आणली, आज शेती या टायमाला चांगलं पीक आलंय आणि साहेब माझी शेती अशी काही वाहून गेली की खाली फक्त गोटे राहिले, दगड राहिले. मी आता पाच वर्ष जर याच्यात माती टाकत बसलो तरी माझी शेती पिकणार नाही, मला काहीतरी आता आत्महत्याशिवाय पर्याय नाही. त्याची बायको रडत होती, तो रडत होता, त्याच्या खांद्यावर मी हात ठेवला, बाबा जे होईल आमच्याकडून शक्य ते आम्ही करू, आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. हे त्याला मी जेव्हा गॅरंटी दिली आणि त्याला सांगितलं, त्याला शपथ दिली, त्याला सांगितलं शपथ खा, तू असं काही करणार नाही, हे तुझ्या बायकोकडे बघ, जर तू समजा कदाचित तुला असं वाटलं की आत्महत्या करावेच, हिला कोण सांभाळेल याचा विचार तरी कधी केलास का? त्यांनी ते ऐकलं, समजलं त्याला, त्याला जी शासनाची मदत असेल तीही केली, आपण वैयक्तिक मदतही करायचा प्रयत्न केला. या अशा घटना जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी घडलेल्या आहेत. म्हणून नेता कसा असावा ना, प्रश्न आपल्याकडे फक्त छोटे छोट्या प्रश्नावरच आपण भांडत बसतो, परंतु नेता कसा असावा हे जर पाहायचं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांकडे पाहिलं पाहिजे.
शासनाची मदत येतेच, शासनाने आता भरघोस मदतही केलेली, आणखीनही करणार आहे. परंतु ज्यांचे संसार सुद्धा वाहून गेले, ज्यांना कपडे सुद्धा लतर सुद्धा नाही राहिला अंगावर, लहान लेकरं आम्ही पाहिले, पैठणला गेलो होतो, पैठणच्या त्या शाळेमध्ये ते पोरं पाहिल्या पाहताना डोळ्यामध्ये अश्रू येत होते. अरे माझं पोरगं असतं तर आपण असं केलं असतं.